हा आहे धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता, म्हणजेच आपला मुंबईचा कोस्टल रोड. आणि याच कोस्टल रोडला मध्ये मध्ये मास्टिक ॲस्फाल्टने सजावट केली आहे, जी सर्रासपणे रस्त्यावर दिसून येते. सोप्या भाषेत डांबराचं ठिगळं लावलंय असं आपण म्हणू शकतो. केलेलं काम लपवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरचाही हा आवडीचा विषय असतो. सत्तेत आलेल्या प्रत्येकानेच कोस्टल रोडचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. राजकारण रंगलं. मुंबईची वाहतूक सुसाट व्हावी यासाठी चौदा हजार कोटी रुपये खर्च करून कोस्टल रोड बांधला गेला. टप्प्याटप्प्याने त्याचं काम पूर्ण झालं. याच कोस्टल रोडवरून मुंबईकर कसा सुसाट प्रवास करू शकतात याचा अनुभव अनेकांनी घेतला. इतक्या मिनिटात इथून तिथे असा मोठा गाजावाजा देखील झाला. पण त्याच कोस्टल रोडवर आता मुंबईकरांच्या गतीला ब्रेक लावण्याचा प्रकार घडलाय. प्रवासात अडथळाही आपण त्याला म्हणू शकतो. कोस्टल रोडवर असलेल्या हाजी अली पुलावर याच मास्टिक ॲस्फाल्टचे म्हणजेच विशिष्ट डांबराचे पॅच मध्ये मध्ये टाकण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. हजारो कोटी रुपये खर्च करून बांधलेला हा कोस्टल रोड काही महिन्यांपूर्वीच प्रवासासाठी खुला करण्यात आला होता. त्यावर काही महिन्यातच अशा पद्धतीने पॅचवर्क केल्यामुळे कोस्टल रोडच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलंय. कोस्टल रोडला खड्डे पडले, पुलाला तडे गेले अशा चर्चा सुरू झाल्या. निकृष्ट दर्जाचं काम झाल्याने खड्डे पडले आणि ते बुजवल्याचंही प्राथमिकदृष्ट्याच दिसून येत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पंतप्रधान कार्यालयाकडून देखील या प्रकरणाची दखल घेतली गेल्याचं सांगितलं जातंय. याची चर्चा झाल्यानंतर बी एम सी कडून स्पष्टीकरण देखील देण्यात आलंय. त्यात त्यांनी असं म्हटलंय की कोस्टल रोड अंतर्गत उत्तर दिशेने जाणारा मार्ग चौपाटी ते वरळी हा जुलै दोन हजार चोवीस मध्ये वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्यापूर्वी त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. डांबरीकरणाच्या काही भागांमध्ये सांधे रुंद झाले होते. हे सांधे आणखी रुंद होऊ नये आणि डांबरीकरण पूर्णपणे मजबूत राहावं, टिकावं यासाठी त्यावर मास्टिकचे अतिरिक्त आवरण ठिकठिकाणी टाकण्यात आलं आहे. कारण पावसाळा सुरू झाल्यानंतर आणि सततच्या आणि जोरदार पावसामुळे डांबरीकरणाचे नुकसान होऊ नये, रस्त्यावर खड्डे होऊ नये, त्यामागचा हा हेतू आहे. या ठिकाणी आता अस्फाल्टचा नवीन थर निकषानुसार देण्यात येणार आहे. येत्या पंधरा ते वीस दिवसात या मार्गाचं स्वरूप पूर्णवत करण्यात येईल असं बी एम सी कडून स्पष्ट करण्यात आलंय. या प्रकल्पातील मार्ग बांधणी कोणताही दोष नाही हे सिद्ध होतं. हा प्रकल्प मुंबई आणि महाराष्ट्रासह देशाच्या पायाभूत सुविधांमधील आगळा वेगळा मानदंड प्रस्थापित करणारा प्रकल्प आहे. त्यांच्या अभियांत्रिकी बांधणीबाबत, बांधकाम दर्जाबाबत आणि एकूण सुरक्षिततेबाबत कृपया कोणत्याही शंका बाळगू नये असं आवाहन बी एम सी कडून करण्यात आलंय आणि स्पष्टीकरण या व्हिडिओवर बी एम सीने दिलंय. आता सांगितल्याप्रमाणे पंधरा ते वीस दिवसात या रोडवर काय फरक दिसतो ते मुंबईकर नक्कीच पाहणार आहेत. शिवाय असे पॅच कोस्टल रोडवर नाही तर मुंबईतील अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर दिसतात. गाडीवरून जाताना बसणारा हादरा उत्कृष्ट उदाहरण म्हणता येईल. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही नवीन गोष्ट नाही, मात्र नवीन असलेल्या कोस्टल रोडसाठीच ही गोष्ट शोभणारी नाही असं मुंबईकर म्हणतात. एकूणच हा व्हायरल होणारा व्हिडिओ, मुंबईतील रस्ते, पॅचवर्क याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.